नमस्कार. पहलगाम अटॅक नुकताच आपल्या भारत देशामध्ये जे आपलं जम्मू काश्मीर हे राज्य आहे, ह्या राज्यामध्ये त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी अक्षरशः जे आपले पर्यटक आहे या पर्यटकांवर भ्याड असा दहशतवादी हल्ला घडवून आणलेला आहे. विशेषतः या हल्ल्यामध्ये जे पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते या पर्यटकांवर अक्षरशः त्यांचा धर्म कोणता, त्यांची जात कोणती, या सर्व गोष्टी विचारून त्या ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे. आता या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धर्म विचारून त्या ठिकाणी तुम्ही जे काही पर्यटक असतील किंवा नागरिक असतील त्या नागरिकांना जर तुम्ही गोळ्या मारताय, गोळ्या झाडताय त्यांच्या अंगावरती, तर या ठिकाणी कोणत्या प्रकारची वीरता आली, या ठिकाणी कोणत्या प्रकारची शूरता आली? तर तुम्हाला एक हात करायचाच आहे तर आमच्या भारत देशामधील जे सैन्य आहे, आमच्या भारत देशामधील जे फोर्स आहे त्यांच्याशी तुम्ही एक हात करा ना. असे निष्पाप जे भारतातील लोकं असतील किंवा इतर लोकं असतील या लोकांना तुम्ही का मारत आहे? तुमच्यात खरी जर वीरता असेल, तुमच्यात खरं जर शौर्य असेल तर तुम्ही निश्चितच आमच्या सैन्याशी दोन हात करू शकता आणि त्या ठिकाणी समोरासमोर जाऊन तुम्ही त्यांच्याशी युद्ध पुत पत्करू शकता, तुम्ही त्यांच्याशी लढा देऊ शकता. तर या ठिकाणी या ज्या सर्व गोष्टी घडून आल्या या अतिशय निंदनीय आहे, अतिशय लाजिरवाण्या गोष्टी या ठिकाणी घडून आलेल्या आहे. बघा, जगतामध्ये या जगात प्रत्येक देश आपल्या देशाची अर्थव्यवस्था, आपल्या देशाची डेव्हलपमेंट, आपल्या देशाचा विकास कशा प्रकारे चांगल्या प्रकारे अग्रेसर होईल, आपण जास्तीत जास्त आपल्या देशाचा विकास, आपल्या देशाचा जो जी डी पी आहे हा कशा प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न करू, अशा परिस्थितीमध्ये सर्व देश जुटलेले आहे. मग त्यामध्ये तुमचा अमेरिका असेल, तुमचं चीन असेल, रशिया असेल, जपान असेल किंवा आपला भारत देश असेल, तर हे जगाच्या पाठीवर असे बरेच उदाहरणं तुम्हाला सांगता येतील, बऱ्याच देशांचे उदाहरणं या ठिकाणी सांगता येतील की ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट करत आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था कशी अग्रेसर होईल, कशी उंच स्तरावरती जाईल या ठिकाणी ते प्रयत्न करत आहे. आणि दुसरीकडे आपल्या शेजारील तो म्हटलं म्हणजे पाकाड्या यांना नुसता या जगतामध्ये दहशतवाद वर आणायचा आहे, दहशतवादाचे जे डोके आहे ते वर आणायचे आहे. या जगामध्ये कोणत्याही प्रकारची शांतता नांदायला नको असंच या पाकाड्यांचं या ठिकाणी मत आहे. म्हणून हे प्रत्येक आता प्रत्येक ठिकाणी जोही दहशतवाद घडून येतो, जोही दहशतवाद्यांकडून हल्ला घडून येतो, तर याच्यामध्ये कुठे ना कुठे या पाकाड्यांचा शंभर टक्के या ठिकाणी हात असतो. मग तुमचा सव्वीस अकराचा हल्ला असेल, महाराष्ट्र राज्यातील, भारत या देशामधील महाराष्ट्र राज्यातील मुंबई या ठिकाणी जो सव्वीस अकराचा हल्ला झाला तो हल्ला असेल, किंवा तुमचा पुलवामा हल्ला असेल, किंवा तुमचं अमेरिकेमध्ये जे वर्ल्ड हेरिटेज हे त्या ठिकाणी पाळण्यात आलं होतं तो हल्ला असेल, त्याच्यानंतर नुकताच घडून आलेला पहलगाम हल्ला असेल, तर कुठं ना कुठे प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्षपणे या ठिकाणी प्रत्येक हल्ल्यामध्ये या पाकाड्यांचा त्या ठिकाणी सहभाग दिसून येतो आणि सहभाग दिसून आलेला आहे. तर बघा, या जगामध्ये सगळ्यात दूर शांतता नांदली पाहिजे, सर्व मानवजात ही शांततेत राहिली पाहिजे, सर्व मानवजातीने आपलं जीवन गोडी गोविंदाने जगलं पाहिजे, यासाठीच प्रत्येक मानवजातीने प्रयत्न केला पाहिजे. आता या ठिकाणी या पाकाड्यांना हे समजत नाही की आपण अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले घडवून आणतो तर याच्यामागे काय काय परिणाम होऊ शकतात, आपल्या देशाचं कशा कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, कशा प्रकारे आपल्या देशाची अर्थव्यवस्था डबकाळीत जाऊ शकते. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे त्यांनी परिणाम आत्मसात केलेले नाही आहे की नेमके कसे परिणाम होतील आणि काय काय घडून येऊ शकते. तर बघा, नुकतंच आपल्या भारत देशानं महत्त्वाचे पाच निर्णय घेतले. त्या पाच निर्णयांपैकी एक सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय आहे तो म्हटलं म्हणजे सिंधू नदीचं जे पाणी आहे, म्हणजेच सिंधू नदीचा जो पाणी वाटपाचा करार झालेला आहे एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ या साली आपले माजी प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे त्या काळचे प्रधानमंत्री अयूब खान यांच्यामध्ये या पाणी वाटपासंदर्भात एक करार घडून आला. त्यालाच सिंधू पाणी वाटप करार असे म्हटलं जातं. तर या करारामध्ये ज्या आपली वर्ल्ड बँक आहे, जागतिक बँक, या जागतिक बँकेने त्या ठिकाणी मध्यस्थी घडवून आणली आणि त्या मध्यस्थीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो सिंधू पाणी वाटप करार, सिंधू नदीचा पाणी वाटप करार त्या ठिकाणी घडून आला. कोणत्या वर्षी? एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठमध्ये. तर हा हा जो करार घडून आलेला होता, तर हा करार नुकताच आपल्या भारत देशाने रद्द केलेला आहे. आता हा करार रद्द केल्यामुळे या ठिकाणी जे पाकाडे आहे, या पाकाड्यांचं त्या ठिकाणी खूप नुकसान होणार आहे. ते म्हटलं म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के जो जी डी पी आहे, हा जी डी पी या पाकाड्यांचा या सिंधू नदीच्या पाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण होतो. त्यामध्ये त्यांची शेती असेल, म्हणजे शेतीचं उत्पन्न असेल, त्याच्यानंतर कापड उद्योग असेल किंवा जे पाण्यामध्ये जलविद्युत निर्मिती होते ते जलविद्युत निर्मिती असेल, तर अशा भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांचं नुकसान होणार आहे. त्यांच्या देशाची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी खूप ढिळी होणार आहे, खिडखिडी होणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हा झाला पहिला पाण्याचा स्ट्राईक. काय हा झाला आपल्या भारत देशाचा पहिला पाण्याचा स्ट्राईक. आता येणाऱ्या काळामध्ये असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्राईक होतील, ते आपल्याला समजेलच. कारण आता त्यांना या पाच निर्णयाने घोडेच नाही तर हत्ती, उंट सगळ्याच बाबतीमध्ये त्यांना ते लागणार आहे, यामध्ये कोणत्याच प्रकारची शंका नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं होतं की बघा, तुम्ही धर्म विचारून त्या ठिकाणी निष्पाप नागरिकांवरती गोळ्या झाडल्या, त्यांना त्या ठिकाणी अक्षरशः मारून टाकलं, नेस्तानाबूत केलं. तर बघा, या एकविसाव्या शतकात धर्म, धर्म, धर्म आणि फक्त धर्म या सर्व गोष्टी या ठिकाणी आणून कोणत्याही प्रकारचा, कोणत्याही देशाचा, कोणत्याही कंट्रीचा आणि कोणत्याही प्रांताचा त्या ठिकाणी विकास होणार नाही आहे. धर्माधर्मामध्ये तुम्ही तेढ निर्माण करून त्या ठिकाणी काहीच साध्य करू शकणार नाही आणि काहीच साध्य या ठिकाणी होणार नाही. तर बघा, या जगतात वेगवेगळ्या प्रकारचे धर्म आहे, परंतु जो शांतीचा धर्म आहे त्या शांतीच्या धर्माची सध्या या जगताला खूप गरज आहे, खूप आवश्यकता आहे. म्हणून तो शांतीचा धर्म केव्हा निर्माण होईल याचाच प्रत्येक मानवजातीने विचार केला पाहिजे आणि तो शांतीचा धर्म केव्हा अंमलात येईल याचेसुद्धा प्रत्येक मानवजातीने प्रयत्न केले पाहिजे. तर या पहलगाम हल्ल्याचे, या पहलगाम अटॅकचे भरपूर असे वेगळे परिणाम पाहायला मिळणार आहे, विशेषतः पाकाड्यांना. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक शांततेचा संदेश द्यायचा होता. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय भारत.